4 मार्च 2014 रोजी मी अशी प्रतिज्ञा करीतो की सुरक्षितता, आरोग्य व पर्यावरण काळजी घेण्याकरिता मी सर्व नियम, विनियम व कार्यपद्धती यांचे काटेकोरपणे पालन करून व चांगल्या सवयी आणि शिस्त अंगी बाळून कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ न देण्याचा खात्रीपूर्वक प्रयत्न करीन. अपघात म्हणजे इजा, अपंगत्व, मृत्यू, आरोग्य, मालमत्ता व पर्यावरण यांची हानी तसेच राष्ट्राची वित्तहानी आणि सामाजिक यातना होय याची मला पूर्ण जाणीव आहे. मी स्वतःच्या परिवाराच्या, समाजाच्या आणि राष्ट्राच्या हितासाठी अपघात टाळण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्नांची पराकाष्ठा करीन.